तिकडे विदर्भामध्ये ठिकठिकाणी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधली अंतर्गत गटबाजी समोर येते. वर्ध्याजवळील आर्वीमध्ये उमेदवारी देण्यावरनं काँग्रेसचे दोन गट आमने सामने उभे ठाकले. नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने काँग्रेसला फसवून नगराध्यक्षासह नगरसेवकांचे एबी फॉर्म पळवल्याचा आरोप करण्यात येतोय. तसंच एबी फॉर्म न मिळाल्याने काँग्रेसकडे उमेदवारी मागण्यासाठी येणारे आल्या पावली परत गेले. ऐन निवडणुकीत नेत्यांमधली गटबाजी काँग्रेससाठी डोकेदुखी ठरणार आहे. निवडणुकीपूर्वीच आर्वीत गटबाजी उफाळल्यानं काँग्रेसचे जिल्हा निरीक्षक राजेंद्र मुळक नेमकी काय भूमिका घेतात पाहणं महत्त्वाचं आहे.
अध्यक्षांना दिले, कोण दिले त्यांना एबी फॉर्म, तो संशोधनाचा विषय आहे. पोलीस कारवाईचा विषय सध्या तरी येत नाही. अधिकृत असं आहे की एबी फॉर्म आमच्याकडे आले नाही, ही जबाबदारी प्रदेशची आणि या ठिकाणच्या जिल्हा पदाधिकाऱ्यांची होती.
नाही, आता का?
त्यांनी आता आम्ही रीतसर आमच्या.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.